मित्रांनो, तुम्ही तीन प्रकारे कुक्कुटपालनाची सुरुवात करू शकता. नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे कोंबड्यांची सुरुवात कशी करायची किंवा कोंबड्या पाळताना कशी सुरुवात करू शकतो आपण. तुम्हाला कुक्कुटपालन करायचं आहे तर कुक्कुटपालनाची सुरुवात कुठून करायची किंवा तुम्ही कशी सुरुवात करू शकता, तुम्हाला काय पहिलं स्टार्टिंगचं पहिलं पाऊल उचलणं कोणतं गरजेचं आहे हे तुम्ही आपल्या व्हिडिओतून बघणार आहे. तुम्हाला जर कुक्कुटपालनाची सुरुवात करायची आहे किंवा कुक्कुटपालन करायचं आहे तर तुम्ही आपली व्हिडिओ बघून नक्कीच तुम्ही तुम्हाला ती गरजेची ठरेल असं मला वाटतं. तर आपण बघूया ती सर्वात पहिल्यांदा कुक्कुटपालन करताना सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही तीन प्रकारे कुक्कुटपालनाची सुरुवात करू शकता. एक तर तुम्ही पिल्लं घेऊ शकता, लहान पिल्लं घ्यायचे, ते मोठे करायचे, त्याच्यानंतर ते मोठे करून एकतर ते विकून टाकायचे, नाहीतर ते काय करायचे मोठे करून त्याच्यातून अंडे काढायचे. आणि दुसरा दुसरं म्हणजे तुम्ही मोठे पक्षी घेऊ शकता, म्हणजे डायरेक्ट अंड्यावरचे पक्षी घ्यायचे आणि त्याच्यानंतर ते अंडे काढायचे आणि त्याच्यातून पिल्लं काढायचे, नाही तर अंडे विकायचे, हे करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही मध्यमवर्गीय पिल्लं घेऊ शकता, म्हणजे मधल्या मधल्या लेवलचे, म्हणजे कसे माहिती आहे का, असे एक महिन्याचे, दोन महिन्याचे, तीन महिन्याचे असे प्रकारचे पिल्लं तुम्ही घेऊ शकता. आणि अशा तीन प्रकारे तुम्ही कुक्कुटपालनाची सुरुवात करू शकता. मित्रांनो, तुम्हाला <clears throat> कुक्कुटपालन सुरू करताना काही गोष्टी महत्त्वाच्या आहे, तुमच्याकडं काही गोष्टी असणं महत्त्वाचे आहे, जे म्हणजे की जसं की खाद्याचे भांडे, पाण्याचे भांडे, त्याचप्रकारे तुमच्याकडं काही प्रकारच्या मेडिसिन असणं गरजेचं आहे, ज्या तुम्हाला कुक्कुटपालनामध्ये काम म्हणजे तुमच्याकडं ऑलरेडी नॉलेज असणं गरजेचं आहे, म्हणजे तुमच्या तुमची माहिती असणं खूप गरजेचं आहे, माहिती असणं तर गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर भांडे, खान खाद्याचे भांडे, पाण्याचे भांडे या गोष्टी असणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, <clears throat> तुम्हाला कुक्कुटपालन सुरू करताना त्यांना त्या माहितीमध्ये तुम्हाला काय माहिती असणं गरजेचं आहे, त्यांना खाद्य कसं घालणं किंवा कोणत्या प्रकारचं खाद्य घालणं, कोणत्या प्रकारचं खाद्य नाही घालणं किंवा कशा कोंबड्या सांभाळायच्या, या गोष्टी माहितीमध्ये तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आणि त्याचनंतर आपण बघूया तर तुम्हाला मेडिसिनमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारची मेडिसिन असणं गरजेचं आहे, तर आपण चला आपण व्हिडिओमध्ये बघूया.
हे औषध आहे ब्रॉटन आहे, तर हे लिव्हर टॉनिक म्हणून काम करतं. हे अल्बोमार आहे, तर हे अल्बोमार जंतुनाशक म्हणून काम करत असतं. हे मल्टीव्हिटॅमिन आहे, याच्यामध्ये म वेगवेगळ्या प्रकारचे मल्टीव्हिटॅमिन असतात.
तर मित्रांनो, ही जी बेसिक माहिती आहे कुक्कुटपालनाबद्दलची आपण ही या व्हिडिओतून देण्याची देण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच असेच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला कुक्कुटपालनाची माहिती बघ बघायची असेल तर आपल्या चॅनलवरती तुम्ही बघू शकता. आणि कुक्कुटपालनाबद्दलची तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर आपण आपला नंबर या डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये देणार आहे, तर तुम्हाला काही माहिती लागली तर तुम्ही त्या कॉलवरती नक्कीच संपर्क करा. त्याच्यानंतर पिल्लं लागले, काही कोंबड्या लागल्या तर तुम्ही अंडे किंवा काही असो कॉ कोंबड्यांच्या बाबतीत ते तुम्ही आपल्याकडून घेऊ शकता. तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.